नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंचा आवडता महिना आहे. या महिन्यात श्री विष्णूंची पूजा पाठ केली जाते, त्यात अगणित पुण्य मिळते. या महिन्यात लक्ष्मी पूजा करून त्या देवीजवळ त्याच्या प्रिय म्हणजेच विष्णूच्या नाममुखात राहू द्या व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे हे मागावे. विष्णूचे राम, श्रीकृष्ण अवतार आहेत. यापैकी कोणत्याही देवाची पूजा ही श्री विष्णूंना मिळते. या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्र नामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचावी. यामुळे विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या इच्छा पूर्ण होतात. या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरणाकडे ध्यान द्यावे. नामाने त्या देवाची शक्ती आपल्या घरात वास करते. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, ती पूजा श्री विष्णूंनाच मिळते. कारण देव हा एकच असून प्रत्येक देव विष्णूंची रूपे आहेत. म्हणजे सोने हे एकच आहे, पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बनवले आहेत. मूळ सोने प्रत्येकात एकच असते. म्हणून या महिन्यात श्री लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्तजयंती, गीता जयंती हे सण असतात. या महिन्यात खोटे बोलणे, इतरांची निंदानालस्ती करणे, मनात द्वेष तिटकारा करणे टाळावे. त्यामुळे आपले जेवढे पूजापाठ आहेत ते फळाला येत नाहीत. जास्तीत जास्त मौन पाळण्याचा प्रयत्न करावा, त्याने मानसिक शांती मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या मंत्रात इतके सामर्थ्य असले की मनातली वासना, वाईट विचार निघून जातात. त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाहीत. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक एक शक्ती माणसाला नवसंजीवन देते. त्यामुळे त्याच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृत्ती होत नाही. पण हे सर्व करत असताना आपले मन स्वच्छ ठेवावे. देवाचे नाम घेताना फक्त नामाचा विचार करावा, बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवावा. कारण या महिन्याचे पूजापाठ मनुष्याला सुख, शांती, समाधान देऊन मनातील वासना घालविते. तीच शक्ती माणसाला जगण्याचे धैर्य व बळ सुद्धा देते. कारण या महिन्याची वैशिष्ट्य तशी आहेत. या महिन्यात मन स्वच्छ ठेवले व नुसते नामस्मरण केले तरी त्याची पुण्याई मोठी असते. सगळ्या महिन्यातला सर्वात श्रेष्ठ महिना हा आहे. मार्ग म्हणजे जीवनातील वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजेच मार्गशीर्ष. म्हणून तर मनाने त्या देवाची एकनिष्ठेने पूजा करावी. कोणालाही काया वाचा मनाने दुखवू नये. गरिबांना पैसे, वस्त्र, अन्नाची मदत करावी. माणसात देव पाहणे हीच खरी श्री विष्णूंची पूजा होय. कारण प्रत्येक आत्म्यात तोच विष्णू वास करतो. त्या विष्णूमुळे आपले शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका.
म्हणून पूजापाठाबरोबर माणुसकीचाही धर्म पाळा, म्हणजेच नक्कीच ती पूजा श्री विष्णूंना मिळेल, कारण माणसांमध्येच खरा ईश्वर आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.